हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करत आहे. तर कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ चालू करते. तर हा व्हिडिओ मी प म्हणजे मला खूप छान वाटायला लागला हा व्हिडिओ करताना आज, कारण एखादी गोष्ट आपण घरात आणली तर बायकांना म्हणा, मला तर पर्सनली खूप मजा म्हणजे आनंद होतो की एखादी आपण घरासाठी आपली आणली. तर मी आज मंदिरासाठी एक गोष्ट आणली आहे आणि ही खूप दिवसापासून मला घ्यायची होती. म्हणजे मी विचार करत होते की घ्यायची घ्यायची असा विचार करत होते. कधी कधी मी पाहिल्याही खूप वेळेस, पण ते आवडती तर कधी आवडत नाही, कधी असं वाटतं की ही घ्यायला पाहिजे की गरज नाही आहे आपल्याला त्या वस्तूची, की त्यामुळं मग ते डिले होत गेलं की आत्ता घेऊ का नंतर घेऊ असा विचार करून करून मी ते थोडं पुढं पुढं गे जात गेलं. तर आता असं वाटलं की हा बाबा आता आपण छान वाटेल, स्टोरेजही होईल, कारण स्टोरेजचा विषय होत होता. कारण देवाचं आपण ज जे पोती देवाच्या रिलेटेड जे सामान लागतं ते मला ठेवण्यासाठी मग देवाच्या शेजारी सगळं असा पसारा द्यायचा. मग त्यामुळं मग माझ्या डोक्यात आलं की बघू आपण मिळतंय का व्यवस्थित. मग मी ब बघण्यास सुरुवात केली. तर पहिल्यांदा मी प्लाउडचा बघायचा विचार केला की मी खूप मैत्रिणींचा बघितला की त्यांचा बेस असं प्लाउडचे बॉक्स असतात तो होता. तर मी म्हटलं चालेल, बघा बघण्यास काय हरकत नाही. तर बघा बघितला तर जे रेडीमेड असतात ते मला पाच सहा हजारपर्यंत सांगितले. पण त्याच्यात एक एक विषय होता की मी जो जर तो प्लाउडचा घेतला आणि त्याच्यावर माझं मंदिर आहे संगमरवराचं, तर ते ठेवलं तर ते वजन पेलेल का त्याचं, तो कारण लाकूड आहे आणि हे स्टोन आहे, त्यामुळं तेवढं वजन सहन करेल का नाही याची आम्हाला गॅरंटी नव्हती. आणि पुढे काय झालं की आम्ही करून घ्यायचा विचार केला. मग करून घ्यायला प्लाउड म्हणलं थोडंसं व्यवस्थित होईल, कारण प्लाउडची क्वालिटी चांगली राहील, त्यामुळं मग प्लाउड बनवून घ्यायचा विचार केला. तर ते आम्हाला आठ ते दहा हजार रुपये किंमत सांगितली आणि आठ ते दहा हजार किंमत सांगितली तर आपण मंदिराची प्राईस कमी आणि त्याची प्राईस जास्त का मग व्यवस्थित दिसेल का हे कन्फ्युजन परत तयार झालं. आणि ते असं एक दिवशी आमच्या दोघांच्याही असं डोक्यात आलं की मंदिर आपलं मार्बलचं आहे, मार्बल म्हणजे संगमरवराचं आहे, तर तो बॉक्स आम्हाला संगमरवराचा करून घेता येईल का असं आमच्या डोक्यात होतं. मग आम्ही एक दिवशी गेलो, जिथून आम्ही मंदिर घेतले तिथे गेलो आणि त्यांना असं सांगितलं की आम्हाला एवढं मेजरमेंट आहे आमचं. आणि जातानाच आम्ही प्रॉपर डोक्यात ठेवलं होतं की एवढ्या मेजरमेंटचा आपल्याला बॉक्स पाहिजे. तर गेलो आणि बघितलं आम्ही की ते देतात का करून. एक दोन जागेवर तिथेही आम्हाला करून काही मिळालं नाही. तर मग आमचं आम्हाला असं वाटलं की याचंही करून मिळत नाही. तर मग एका दुकानात गेलो आणि त्या काकांना विचारलं. जिथं मंदिर केलं तिथं काही नाही मिळालं, पण एका काकाचं छोटंसं शॉप होतं तिथं, तिथं विचारलं त्यांना, तर ते म्हणले मी करून देतो. तर करून देतो म्हटल्यावर मग आम्हाला थोडंसं बरं वाटलं. कन्फ्युजन होतं की वजन पेलेल का नाही. मग आम्ही काकांना सगळी माहिती सांगितली की आमचं मंदिर एवढ्या वजन आहे आणि मग कसं बसेल का व्यवस्थित. मग त्यांनी व्यवस्थित सांगितलं. पण डोक्यात कन्फ्युजन होतं की संगमरवराचं बनवतोय आपण, एवढे पैसे खर्च करतोय, पण ते दिसायला कसं दिसेल याचंही डोक्यात कन्फ्युजन होतं. आणि याच्या अगोदर मी कुठेही पाहिलं नाही की संगमरवराचा बॉक्स असते. आणि हेच आम्ही पहिल्यांदा करायला गेलो. तर आता आज आणले मी, तर इतकं छान दिसतंय, म्हणजे मला तर पर्सनली खूप आवडलं ना, आम्हाला दोघांनाही खूप आवडलं. आणि मंदिरही बसलं तरी काही त्याचं टेन्शन नाही वजनाचं, आणि जागाही व्यवस्थित आहे, मेजरमेंट व्यवस्थित काकांनी करून दिले. तर तुम्हाला पुढे मी व्हिडिओ दाखवते ते मंदिर. आणि मूळ म्हणजे बजेटमध्ये बसलं आणि युनिक वाटतंय बाकीपेक्षा. तर हा बॉक्स आम्ही घेतला आहे. याचं मेजरमेंट असं आहे की याची हाईट आहे एकवीस इंच, कारण आपण एकवीस इंच वीस इंच सांगितलं होतं, कारण खूप छोटाही नको, स्टोरेजही हो होण्यासाठी आम्ही एकवीस इंच सांगितली. आणि ह्या त्याची आहे ना लेंथ सांगितली आम्ही चोवीस इंच, आणि चोवीस चोवीस बाय पंचवीस असं त्याचे मेजरमेंट आहे. आणि हाईटला तेवढं एकवीस इंच असं सांगितले. आणि त्याला प्रॉपर पाय बसवून घेतले. स्टोरेजही भरपूर आहे, कारण स्टोरेज तर आपल्याला पाहिजेच ना. आपण ह्या बॉक्स स्टो स्टोरेजसाठी करतोय आणि त्यामुळं तर स्टोरेज तर पाहिजे. तर याच्यात स्टोरेज असं आहे त्याचं. याचे नवीन असल्यामुळे दरवाजे हे होतात. तर हे संगमरवराचं आहे आणि याला आपण कलरिंग हे करू शकतो. आणि हे दरवाजे आहेत, तर अशी स्पेस आहे, भरपूर स्पेस पण आहे. माझं सामान आरामात बसेल एवढी स्पेस आहे. आणि याच्यावरती आपल्याला मंदिर ठेवायचं आणि खूप खूप म्हणजे हेवी असेल मंदिर तरी पण तुम्ही याच्यावर बसवू शकता, कारण आपण बाजारात शक्यतो प्लाउडचं बघतो आणि आता असं जरा बघितलं तर युनिक वाटतंय. आणि हे मी असं कधीच कोणाकडं बघितलं नाही, हे मला खूप आवडलं बघता क्षणी त्यांच्याकडं. म्हणजे आम्ही पाहायला गेलो होतो आहे का म्हणून, म्हणजे करून देतील का, तर त्यांच्याकडं काय अवेलेबल नव्हतं. मग आम्हाला आमच्या मेजरमेंटनुसार पाहिजे होतं, त्यामुळं मग आम्ही मेजरमेंट दिले आणि असा बॉक्स करून घेतला. तर हा याच्यावर देवघर ठेवायचे, पण आता देवघर ठेवण्यासाठी याला किमान दोन तीन जणं लागतात. आणि का चला तर मग बघू आपण माझं मंदिर कसं, बॉक्स कसं आता आणलं आहे आम्ही. आता संध्याकाळचे पाच सहा वाजले आहेत, आम्हाला जायचं आहे शीतलच्या बड्डेला, आमच्या जाऊबाईचा बड्डे आहे. तर मग आम्ही आल्यानंतर याच्यावर मंदिर ठेवू. तर आता मला बड्डेला जाण्याची तयारी करायची, त्यामुळं आत्ता काय मी ह्याच्यावर मंदिर ठेवणार नाही आणि त्यामुळं मग नंतर ठेवेल, तेव्हा तुम्हाला दाखवेल की कसं दिसतंय. गिफ्ट घ्यायचं तर मला थोडासा वेळ नव्हता, त्यामुळं मग विचार केला तर कमी वेळेत काय होईल आणि बाहेर जायचं म्हटलं की जरा प्रॉब्लेम होता, म्हणून मी विचार केला घरीच तिला काहीतरी घरूनच हँडमेड बनवून देईल. तर आणि असंही हँडमेड खूप छान वाटतं. तर त्यासाठी एक पेंडल बनवलं आणि नथ बनवली आणि खूप छान वाटतं ही घातल्यानंतर, ट्रॅडिशनल फील येतो. आणि आता केव्हा तरी पाडवा येणार आहे तर आम्ही पाडव्याला सेम घालू मग, आणि अशा नथी खूप छान दिसतात. त्यामुळं मग आमच्या दोघीसाठीही बनवू. मला का कानातले बनवायचे होते पण तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता. आता कानातले नंतर मी बनवून देईल तिला. आणि मग ब आता बड्डेला आपल्याला आम्हाला जायचं आहे, तर मग बड्डेची तयारी करून आम्ही जाऊ. रात्री नऊ वाजता आम्ही जाऊ, कारण आठ साडेआठ वाजेपर्यंत क्लास असतो. क्लास सुटल्यानंतर मग आम्ही बड्डे करू. तर बड्डे आम्ही हॉटेलमध्ये करणार आहे. आम्ही आता सह्याद्री गार्डन म्हणजे घरापासून जवळच आहेत, कारण रात्री खूप लांब जायला काही बरं वाटत नव्हतं, कारण नऊ वाजल्या नऊ साडेनऊ वाजले वाजून गेल्या होत्या आणि मग लहान मुलं असल्यामुळे मग जास्त दूर जाऊ शकत नव्हतो. मग आम्ही जवळच गेलो. तर हे सह्याद्री हॉटेल आहे, छान आहे जेवण ते, छान वाटलं आम्हाला. आम्ही तिथे birthday celebrate केला.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sheetal, happy birthday to you.
Happy birthday to you. झालं
हा, झालं. शूटिंग पण केली.
ओ खाऊ घाला की करतोय बाबा,
हे काय दिसतच नाही.
हसा जरा का तुम्हाला भाडं.
चष्मा ठेवला असता काढून, पण पुन्हा ते दिसायचे नाही. एक तरी पंचायत आहे. मग चष्मा ठेवला नाही.
हां. हम्म. खाऊ घाला, खाऊ घाला आंटीला.
खाऊ घाला, खाऊ घाला, खाऊ घालू केक.
बड्डे सेलिब्रेट केला, सगळ्यांनी केक खाऊ घातला आणि गिफ्टही दिलं तिला. तर असं आम्ही सेलिब्रेट केला शीतलचा बड्डे आणि नंतर आम्ही जेवण करून घरी आलो. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.